रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अतिवृष्टीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अधिकारी, आमदार, खासदार, मंत्री दुःखावर फुंकर घालायला फिरकेना कोणी. शीव विभागातील शेतकरी विश्वनाथ गदमळे व शेकडो शेतकऱ्यांचा संताप. रायगड जिल्ह्यासह कोकणात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे, बागायतदारांचे अपरिमित असे नुकसान झाले आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या वादळ वारा व पावसाने भात पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाले आहे. अतिवृष्टीने शीव बेणसे विभागात कापणीला आलेले पीक शेतात अक्षरशः चिखलात रुतले, कुजले व त्या धानाला कोंब आल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील सोन्यासारख्या पिकाची अतिवृष्टीने नासाडी केली आहेच, मात्र उद्ध्वस्त झालेले पीक पाहून शेतकरी हंबरडा फोडून धाय मोकलून रडत आहे. मात्र त्याहून वेदनादायी म्हणजे शीव विभागासह इतरत्र अनेक ठिकाणी भात पिकाचे नुकसान झालेल्या शेतावर, शेताच्या बांधावर आजवर कुणी प्रशासकीय अधिकारी पाहणीसाठी व शेतकऱ्यांची झालेली वेदनादायी अवस्था पाहण्यास कोणी फिरकला नाही की कोणी आमदार, खासदार, मंत्रीही फिरकला नाही, असा संताप येथील शेतकरी विश्वनाथ गदमळे व शेकडो शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. एका बाजूला शेतकरी भातपीक उद्ध्वस्त झाल्याने जगावे की मरावे या द्विधा मनस्थितीत आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रशासकीय यंत्रणा निष्क्रिय असल्याचे पाहावयास मिळते आहे. तसेच येथील शेतकऱ्यांच्या नुकसानीची प्रशासनाकडून तातडीने पाहणी करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अवकाळी पावसानं पूर्ण रायगड आणि कोकणातली या शिवबेनसे भागातली पूर्ण शेती उद्ध्वस्त केली. आपण एक शेतकरी आहात, काय परिस्थिती आहे सध्या?
मी विश्वनाथ देवजी गदमले, शेतकरी म्हणून माझी अडीच एकराची शेतीची कापणी एकवीस तारखेला केली होती आणि एकवीस तारखेपासून जो पाऊस लागला तो आतापर्यंत तीस तीन तारखेपर्यंत पाऊस थांबलाच नाही. त्याच्यामुळे ही दैना अवस्था आणि सगळा कुजलेला भात आणि कोंब आलेला भात हा पूर्ण नापीक झाला असून खाण्याच्या लायक एक मनभरसुद्धा शिल्लक शेतकऱ्याला मला राहिलेला नाही. त्याच्यामुळे माझी दुरावस्था फार बिकट झालेली आहे आणि गावातील शिव विभागातील पूर्ण शेतीची नुकसानकी झालेली आहे. प्रत्येक शेतकरी धायधाय रडत आहे आणि मिळेल तसा हातात आपला कसा शेर दोन शेर काय दोन मन आपला कसा गोळा करत आहे. अशा अवस्थेत असताना इतकी प्रशासकीय मंडळी कुठं काय कोण पंचनामा करताना दिसत नाही. शिव ग्रामपंचायतचा ग्रामसेवक गेली पंधरा दिवस झाले ग्रामपंचायतच्या एरियामध्ये फिरकला सुद्धा नाही, कुठे फि ट्रीपसाठी गेलेला आहे बाहेर आणि इथं शेतकरी धायधाय रडत आहे. तरी कुठलीही शासनाची मंडळी येऊन मी कृषीवाल्यांना सुद्धा फोन केला आणि सांगितलं त्यांना परिस्थिती की शिव ग्रामपंचायतचा ग्रामसेवक कुठे गेला म्हणून. आता त्याच्या अवस्थेत लक्ष देऊन शासनाने योग्य त्या लोकांना भरपाई द्यावी हीच आमची नम्र विनंती.
काय सध्या शेतीची पूर्ण परिस्थिती आहे?
शेतीची पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर शेती पूर्ण बाद झालेली आहे. शेतीमध्ये मिळण्यासारखा काही नाही. मिळेल तसा शेतकरी आता सध्या मशीन लावून काय दोन चार मन मिळेल तो गोळा करत आहे.
आपल्या उत्पन्नात किती घट झालेली आहे यावर?
माझ्या उत्पन्नात शंभर टक्के माझ्या अडीच एकर शेतीमध्ये मला काही मिळालेलं नाही. जो मिळा आहे मिळाला तो घरी मी आणलाय त्याला पूर्ण रुजले आहे, कुजलेला आहे, त्याच्यातनं काही मिळू शकत नाही. हा प्रत्यक्ष इथं मी घरी आता तुम्हाला इथं दाखवत आहे. याची पाहणी करून योग्य ती भरपाई मिळावी एवढीच नम्र विनंती. अवकाळी पावसाच्या दैना अवस्थेमुळे शिहू विभागातील शेतीचं पूर्ण शंभर टक्के नुकसान की इतकी तलाला गेलेली आहे की लोकांना मुठभर जेवायला सुद्धा अन्नाचा कण मिळू शकत नाही. आणि अशा अवस्थेत रायगड जिल्ह्यातील नेते नेते मंडळी, मंत्री कोण इथं टोकून बघत नाही. गेली गेली चाळीस वर्षापासून मी इथली अवस्था बघतो की कधीतरी कुठं बोटावर मापासारखे कोणाला दोन हजार चार हजार मिळले असतील माझ्या माहितीप्रमाणे, पण आजपर्यंत लोकांना नुकसान भरपाई म्हणून आणि इथं येऊन पाहणी करून प्रत्यक्ष कोणी असा गेलेला नाही. कुठलाही नेता इथं येऊन गेलेला नाही. मग नेते मंडळी रायगडमध्ये करते.
आई, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती झालेली आहे सध्या शेतीची?
प्रभावती मधुकर घासे. ही अवस्था बघा, सगळा रुजलेला भात शेतातून काढलेला आणलाय पावसातूनच.
कोण बघायला आलं?
कोण नाही बघायला आलं. हे पहिल्यांदा तुम्ही जुलर देवासारं आलं.
काय तुम काय झाली शेतीची अवस्था?
काय शेतीची रुजलाय भात सगळा, एवढी मजूर करा घेऊन तिकडे एक फाट्यावर अं, खोली भरलेली आहे. आता हिथला टाकलाय भात, नंतर तिथं जातं.
पाऊस परत पडतोय,
पाऊस पडतंय रात्री किती रात्रभर करे. हा भात इथं लादीवर टाकला तो रुजला.
मग त्याला मोड येत आहेत का कोण?
मोड येताना हे बघा, बघा तुम्ही हातात दाणं घेऊन.
सरकारकडे काय मागणी आहे?
काय मागणी आता अपेक्षा आपली हीच भरपाई, पैसा.
भरपाई.